शरद हा सर नमस्ते सर नमस्ते ए पी बोलतोय पोलीस स्टेशन काय नाव म्हटलं एपीआय महागडे एपीआय हा सर काय प्रकार घडला माझ्या ते कुटुंब आहे हो हो, हो सांगतो सर सांगतो ते रात्री चालले होते रात्री आपल्या गावावर निघाले चारच्या आसपास दौंड तालुक्यात चहा पिण्यासाठी थांबले चारच्या आसपास हो। चहा पीत असताना दोघ जण आले दोन्ही सम त्यांच्या दोघांच्या कोयता होता मग त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून त्या ले लेडीजच्या गळ्यातलं सोनं काढून घेतलं हा त्यांच्या ती सतरा अठरा वर्षाची मुलगी होती तिला त्या टपरीच्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे नेलं आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला बापरे हो तर त्याच्या त्रिचर गुन्हा दाखल केलेला आहे दौंड पोलीस स्टेशनला ही घटना दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे परंतु बिगवनच्या जवळ आहे बर हा तर दोन सर ते गुन्हा दाखल केलेला आहे हो ते लोकही दिवस ला होती तुमच्या तालुक्यातले आणि त्या मुलीला मेडिकल ला पाठवलेले आहे आता काय झाले रात्रीच्या वाजले दहा आता दहा वाजता त्यांना तिकडे पाठवणं काय योग्य वाटा ना रात्रीच्या वेळेला तर त्यांना चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे सकाळ आठ नऊ वाजता त्यांना पाठवून देतो त्याचं ठीक आहे परंतु आरोपींच काय आरोपींचा सकाळपासून शोध चालू आहे स्वतः एसपी साहेब आले होते ऍडिशनल साहेब होते ची टीम होती पूर्ण आमचे बरेच अधिकारी होते त्याच्यात स्वतः एसपी साहेब येऊन बसले होते सकाळपासून संस्कृतीवर आहे बरोबर वारकरी ज्या वेळेला विठ्ठल निघतात बरोबर आणि नराधा अशा पद्धतीचा विचार करुकी आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सुरक्षतेला म्हणजे हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय भयानक असा विषय मध्ये आपण सर्वांना उद्या दुसऱ्या दिवस आहे हे सगळं आता देवेंद्र मोठा मोजवाजी जाण शक्यता आहे हो हो, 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 हो नाही हो, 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 होती लवकरच रिटेड होती सर आरोपी सर थोडं प्लीज माझी डाग डागणे तर आहे समजा पण डाग डागण्यावर इतकं महाराष्ट्र जर असुरक्षित होत असेल आणि ते पण असं वारकरी काळामध्ये आषाढीच्या काळामध्ये अतिशय आपल्या गाडी एकदम वाईट बाबा हो एकदम चुकीचे सर लवकरच आरोपी सर निष्पन्न करू येस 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 सर ओके ओके ओके